चला अंगणवाडीत सहभागी होऊया. नमस्कार. आम्हाला सांगताना आनंद होत आहे की तुमची मुले आता अंगणवाडीत जात आहेत. हे पाहणे गरजेचे आहे की आता तुमचे मूल न रडता अंगणवाडीतील इतर मुलांसोबत खेळत वेळ घालवेल. तसेच पालक या नात्याने आपल्याला हे पाहायला हवे की Anganwadi सेविकांना मुलांसोबत क्रियाकृती करताना मदतीची गरज आहे का? चला आपण मुलांबद्दल काही गोष्टी काळजीपूर्वक समजून घेऊया, ज्यामुळे Anganwadi सेविकांना मदत होईल. तुमच्या बालपणीचे Anganwadi बालवाडीचे चांगले अनुभव तुमच्या मुलांना अवश्य सांगा. असे केल्याने मुलांच्या मनातून अंगणवाडीची भीती दूर होईल आणि त्यांची अंगणवाडीत बालवाडीत जाण्याची आवड वाढेल. मुलांची झोपण्याची आणि उठण्याची वेळ निश्चित करा. असे केल्याने मुलाला कमी झोपेमुळे अस्वस्थ वाटणार नाही. मुलांना ठराविक वेळेत शौचास जाण्याची सवय लावा, जेणेकरून इतर मुलांसमोर त्याची खिल्ली उडवली जाऊ नये. मुलांना त्यांच्या स्वतःच्या स्वच्छतेबद्दल माहिती द्या आणि त्यांना चांगल्या सवयींबद्दल सांगा, जसे की दररोज दात घासणे, अंघोळ करणे आणि स्वच्छ कपडे घालणे, जेवणापूर्वी आणि नंतर हात स्वच्छ करणे इत्यादी. मोठ्यांनी दिलेल्या सूचनांचे पालन करण्याची सवय मुलांना लावा. तसेच समवयस्क मुलांसोबत एकत्र राहणे, भांडणे न करणे, वस्तू, खेळणी योग्य ठिकाणी ठेवणे इत्यादी. चांगला स्पर्श आणि वाईट स्पर्शची माहिती हळूहळू मुलांना देण्यास सुरू करा. मुलाला कोणत्याही गोष्टीची ॲलर्जी असल्यास किंवा कोणताही आजार असल्यास त्याची माहिती Anganwadi सेविकेला नक्की द्या. आशा आहे की तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती समजली असेल. अशीच नवीन माहिती घेऊन पुन्हा भेटू. तोपर्यंत धन्यवाद.